नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. उपवासाचे तेच तेच पदार्थ खायचा कंटाळा येतो आणि तेलकटही खायला नको वाटते, म्हणून आज आपण फक्त 2 चमचे तेलामध्ये साबुदाणा बटाट्याचे आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ होतात आणि खायला तर अतिशय चविष्ट लागतात. तर उपवासाला असे मस्त चविष्ट आप्पे नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. साबुदाणा आप्पे बनवण्यासाठी साहित्य पाहूया काय घेतले ते. 1 वाटी रात्रभर भिजवलेला साबुदाणा आहे. या ठिकाणी तुम्ही हा साबुदाणा 5 ते 6 तास सुद्धा भिजवून घेऊ शकता. तर बघा, साबुदाणा छान असा भिजला आहे आणि असा छान मोकळा सुटसुटीत झाला आहे. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 4 बटाटे शिजवून घेतले आहेत, 1 चमचा हिरवी मिरची वाटून घेतली आहे, 1 चमचा मीठ घेतले आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता सुरुवातीला अशी एक प्लेट घ्यायची आहे आणि हे बटाटे असे बारीक चेंगरून घ्यायचे आहेत. तुम्ही या उपवासाला तिखट खात नसाल तर मिरचीऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. त्यानंतर आता साबुदाणा घालायचा आहे, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे. प्रथम हे हातानेच असं कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणे जोर लावून हे असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे सर्व एकजीव होईल. तर बघा, याला छान भाकरीच्या पिठासारखा जोर देऊन 2 मिनिट मळून घेतला आहे आणि याचा असा गोळा तयार करून घेतला आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि याचे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. असे दोन्ही हाताने केले तरी चालतील, जास्त दाबायचे नाहीत, अलगदच याचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने या सर्व पिठाचे गोळे करून घेणार आहे. तर बघा, एवढ्या पिठामध्ये 12 गोळे करून तयार झाले आहेत. आणि आता सुरुवातीला आप्पे पात्र गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचे आहे आणि नंतर ब्रशने तेल लावून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तेल लावून झाले की आता एक एक गोळा असा आप्पे पात्रामध्ये ठेवून द्यायचा आहे.
आणि आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर एका बाजूने 10 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपले हे आप्पे आतून छान भाजले जातील. तर बघा 10 मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले आप्पे छान फुगले आहेत. आता पुन्हा याच्यावर असे ब्रशने तेल लावून घ्यायचे आहे. आणि आता हे आप्पे असे चमच्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायचे आहेत. तर बघा अगदी सहज हे आप्पे चमच्याने पलटी होत आहेत. या पद्धतीने असे पलटी करायचे आहेत. तर बघा इथे सर्व आप्पे पलटी करून घेतले आहेत. आता या आप्प्यांच्यावर असे थोडे थोडे चमच्याने तेल घालायचे आहे, म्हणजे हे छान खमंग भाजले जातील. आणि आता झाकण न ठेवता मीडियम गॅसवरच हा तवा असा थोडासा इकडे तिकडे सरकवत हे आप्पे पुन्हा 10 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे छान खमंग भाजले जातील आणि आपले आप्पे खायला सुद्धा खूप सुंदर लागतील. तर बघा दुसऱ्या बाजूनीही हे आप्पे 10 मिनिट छान असे भाजून घेतले आहेत आणि हे अगदी सुंदर टम्म फुगले आहेत आणि छान खमंग भाजले गेले आहेत. सर्व आप्पे तुम्ही पाहू शकता. असे हे आप्पे जर कच्चे असतील तर असे करून त्याला सर्व बाजूनी भाजून घ्या, पण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आप्पे छान भाजले जातात. तर बघा इथे माझे सर्व आप्पे भाजून तयार झाले आहेत आणि याला आपल्याला गरम गरमच खायला घ्यायचे आहेत, म्हणजे हे गरम गरमच छान लागतात. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा इथे आपले सर्व आप्पे खाण्यासाठी तयार झाले आहेत आणि अतिशय खुसखुशीत व टम्म फुगलेले साबुदाण्याचे आप्पे तयार झाले आहेत आणि तुम्ही याचा आवाजही ऐकू शकता. अगदी खुसखुशीत खमंग हे आप्पे तयार झाले आहेत. तर मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. अगदी आतूनही छान पुरीसारखे टम्म फुगले आहेत आणि छान शिजले सुद्धा आहेत. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या सूर्यनारायणाच्या उपवासाला असे साबुदाण्याचे आप्पे नक्की बनवून बघा. हे आप्पे दह्यासोबत खायला खूप सुंदर लागतात किंवा तुम्ही याला खोबऱ्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. खोबऱ्याच्या चटणीसोबत खायला सुद्धा खूप सुंदर लागतात. तर असे माझ्यासारखे झटपट बनणारे साबुदाण्याचे आप्पे नक्की बनवून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. आणि असे झटपट बनणारे साबुदाण्याचे मस्त चवीचे खमंग आप्पे नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.